आरक्षणाच्या लढ्यात बीडमधील मुस्लिम समाज बांधवाचा पाठिंबा. मुंबईकडे निघालेल्या मराठा समाज बांधवाच्या सेवेसाठी हजारो मुस्लिम बांधव सकाळपासून रस्त्यावर. मराठा आरक्षणासाठी मनोज जरांगे पाटील मुंबईकडे निघाले आहेत. त्यांच्यासोबत लाखो मराठा समाज बांधव असून आता या लढ्याला बीड जिल्ह्यातील मुस्लिम समाजाने देखील पाठिंबा दिला आहे. सोलापूर धुळे महामार्गावर पाडळसिंगी येथे मोठ्या संख्येने मुस्लिम समाज बांधव एकत्र आले असून या ठिकाणी पाणी, नाश्त्याची आणि जेवणाची सोय करण्यात आली आहे. एकंदरीतच आरक्षणाच्या या लढ्याला सर्व स्तरातून पाठिंबा मिळत असल्याचे दिसत आहे. यावेळी मुस्लिम बांधव शेख शफीक भाऊ काय म्हणतात, ऐकूया त्यांची प्रतिक्रिया.
जेवणाची तुम्ही सोय केली, काय सांगाल एम I एमच्या वतीने?
एम I am आणि समस्त आम्ही सर्व मित्रपरिवाराच्या वतीनं आज मनोज जरांगे पाटील मुंबईकडे जाणार आहेत. त्यांच्या छोटीशी एक खारीचा वाटा म्हणून, सेवा म्हणून आम्ही या ठिकाणी पाच हजार अ, चिवड्याचे पाकिट बनवले आणि नेहमीच आम्ही या लढ्यामध्ये त्यांच्यासोबत आहोत आणि मराठा समाजाला आरक्षण मिळावं ही आमची सुद्धा भूमिका आहे आणि आम्ही मनोमन ही इच्छा व्यक्त करतो.
या लढ्यात एम I am
M I एमचा पूर्णतः पाठिंबा आहे अ, मराठा समाजाच्या या अ, आरक्षणासाठी.